कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्र्यांचे कागल मतदारसंघात पंडित जवाहरलाल नेहरू उर्दू मराठी शाळेसाठी जागा देण्या देण्यात यावी याकरिता एक तारखेपासून सुरू असलेले उपोषण आज नवव्या दिवशी सुरूच आहे. नगरपालिका प्रशासन यांच्या वतीने चर्चेसाठी कुणीही गेलेलं नसल्यामुळे यावर तोडगा निघाला नाही. दरम्यान जिल्ह्यामध्ये दिनांक तीस जून दोन हजार चोवीसपासून चौदा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत विनापरवाना जमाव जमविणे, जाहीरपणे घोषणा देणे, विनापरवाना पाच व त्यापेक्षा जास्त लोकांना एकत्र येणे यावर बंदी घालण्यात आली आहे. या आदेशाचं पालन करणे आपल्याला बंधनकारक असून आदेशाचं पालन केलं नाही तर आपल्यावर फौजदारी कारवाई करण्यात येईल. तसेच कायदा व सुव्यवस्था भंग होणे, सर्वसामान्य नागरिकांच्या जीवितास अगर मालमत्तेस नुकसान होण्याच्या दृष्टिकोनातून कोणताही प्रयत्न किंवा दखलपात्र अपराध घडला तर आपणावर किंवा आपल्या कार्यकर्त्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, अशी नोटीस कागल पोलीस ठाणे यांच्याकडून उपोषणकर्ते समीर नायकवडी यांना देण्यात आली आहे. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.